एक मोठं जंगल होतं आणि त्या जंगलात सगळे प्राणी राहत होते. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, लांडगा, ससा सगळे प्राणी राहत होते. झाडावर पशुपक्षी होते. जंगलात कीटकही इकडून तिकडे करत होते. माशी, ढास, सगळे किडा मुंगी सगळे प्राणी होते. तर एकदा काय झालं, त्या जंगलचा राजा सिंह दुपारी असा एका झाडाखाली झोपला होता आणि तो झोपला असताना एक ढास आला आणि सिंहाला चावला. चावल्यावर सिंह जागा झाला आणि असा असा तोंड हलवू लागला. कुठून ढास येतोय बघायला लागला. मग त्याला दिसला एक ढास. मग सिंह म्हणाला, अरे ए ढासा, तू काय माझी झोप मोडाय आलायस काय? का माझी झोप मोडलीस? मला चावलास? क्षुद्र कुठला प्राणी? असं म्हणल्यावर ढासाला राग आला. मग ढास म्हणाला, सिंह महाराज मला माफी करा, मी तुमची झोप मोडली, पण चुकून मोडली, मी मुद्दाम नाही मोडली आणि तुम्ही मला क्षुद्र समजू नका, कमी लेखू नका, कारण या पृथ्वीवरचे सगळे प्राणी, पशु, पक्षी, मानव सगळे सारखे आहेत, सगळ्यांना समान किंमत आहे, त्यामुळे तुम्ही असं बोलू नका. म्हणताना मग सिंह म्हणला, ए जा, क्षुद्र कुठला, तुला काय स्वतःच कळतंय का? आपण किती क्षुद्र आहोत, खालच्या दर्जाचे आहोत आणि ह्या जंगलच्या सिंहराजाला चॅलेंज करतोस का? असं म्हणून सिंह त्याच्या अंगावर गेला, पण डास काय त्याला सापडला नाही. सिंह म्हणाला, परत आता इकडं यायचं नाही आणि जर आलास तर तुला मी चिरडून टाकीन, चल. आणि सारखं सिंह म्हणायचा, चल क्षुद्र कुठला. असं त्या ढासाला सिंहराजा कमी लेखत होता. मग त्या ढासाला राग आला. मग ढास गेला आपल्या नातेवाईकाकडे. सगळ्या ढासांना त्याने सांगितलं, सिंहराजानी मला क्षुद्र समजलंय, आपल्याला तो किंमत देत नाहीये, आपल्याला कमी लेखतोय. मग इतर नातेवाईकांना राग आला. मग सगळे नातेवाईक ढास एकत्र होऊन त्या सिंहाजवळ आले आणि त्यांनी सगळ्यांनी सिंहाला असं चावून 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 काढलं. सिंहाला चावल्यावर सिंहाला काय सुचेना, इकडं पंजा मारतोय तर इकडं ढास, इकडं मारतोय तर इकडं ढास, डोक्याला, पाठीला, शेपटीला सगळीकडे ढासाने चावून चावून काढलं. सिंहाला काय सुचेना, तो सैरा वैरा पळायला लागला. मग तरी पण मागणं त्याच्या ढास जायचं आणि त्याला चावायचं.
काय करावं सिंहाला कळना. मग सिंहानं हार मानली आणि डासांना म्हणाला, ए डासानो, माझं चुकलं, मी तुम्हाला कमी लेखलं, ही माझी चूक झाली. मला माझ्या शक्तीचा गर्व होता, ताकदीचा गर्व होता. मला वाटायचं या जंगलातला राजा सिंह मी सगळ्यात मोठा आहे, मला ताकद जास्त आहे, इतर सगळे प्राणी क्षुद्र आहेत आणि त्यात तर तुम्ही डास म्हणजे अतिक्षुद्र असं मी असं मला वाटलं आणि अशी मी तुमची किंमत केली. मी चुकलो, माफ करा, मी आता असं वागणार नाही, माझा आता गर्व कमी झालाय. डास असो, घोडा, लांडगा, कोल्हा, जंगलातला कोणीही प्राणी असो किंवा मी असो, सगळे आपण समान आहोत. असं म्हणून सिंहराजा आपल्या गुहेत गेला आणि डासा डास मग आपल्या घरात गेले. अशी त्यांनी सिंहाची मस्ती जिरवली डासानी. म्हणून कुणालाही कधी कमी लेखू नये. सगळे त्या पृथ्वीवरचे प्राणी एक समान असतात. लहान मोठा उच्च नीच कोणीच नसतो, सगळे एकच असतात.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.